भाऊंचं आपण सहर्ष स्वागत करायचंय, कारण स्वप्न पाहिलं होतं दोघांनी सुद्धा आपल्या हक्काचा आमदार असावा आणि तो कार्य कर्तृत्वान आमदार आदरणीय सचिन दादांच्या माध्यमातून काम करतोय. धन्यवाद भाऊ. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी फलटण तालुक्याच्या महिला आघाडीच्या सर्व महिलांना विनंती आहे, कृपया आपण मंचकावरती या. या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणाऱ्या महाराष्ट्र राज्य महिला विभागाच्या प्रदेश अध्यक्षा आदरणीय आमदार चित्राताई वाघ, चित्राताईंचं या फलटणच्या ऐतिहासिक भूमीमध्ये महिला आघाडीच्या वतीनं स्वागत होत आहे. जोरदार टाळ्याच्या गजरामध्ये महिला भगिनींनी ताईंचं स्वागत करावं. ताई आपला या महाराष्ट्राच्या पवित्र मातीमध्ये ताई सन्मान होतोय. आपण खऱ्या अर्थानं माता भगिनींसाठी काम करत.
पण आमचा उमेदवार डिस्टिंक्शन मध्ये पास होईल अशा पद्धतीचा आमचा शमशेर दादा आहे. आणि या दोन्ही उमेदवाराची ही तुलना आहे. आणि त्याच्यासोबत फलटण शहरासाठी 27 ना 27 नगरसेवक आहेत, ते या ठिकाणी स्टेजवर सगळे उपस्थित आहेत. या सगळ्यांना आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी मनापासून शुभेच्छा देतो. आणि मला खात्री आहे 21 तारखेला जेव्हा पुन्हा आपण सगळेजण एकत्र जमू तेव्हा हे 27च्या 27 आणि 28वे शमशेर दादा हे सगळे मिळून निवडणूक जिंकून आलेले आपल्या सगळ्यांच्या समोर असतील. अशा पद्धतीच्या भावना या माणसाच्या झालेल्या आहेत. अजूनही स्टेजवरनं सांगतो, या वयात सुद्धा मी सोडणार नाही, खुर्चीत बसून संपवेन. आजही ही भूमिका आहे, आताही ही भूमिका आहे. मी थकलो नाही, मी काय तब्येतीनं थकलो असून मी मनानं थकलो नाही. माझं सांगणं आपल्या सगळ्यांच्या सोबत एवढंच आहे, लढाई होऊ द्या, विकासाची होऊ द्या. तर थोडे भाऊ दादा थोडे माझ्यावरचं लक्ष कमी झाले जा, पण आज चुकू नका. आज आपण भूमिका घेऊन फलटण शहरामध्ये भारतीय जनता पक्षाच्या आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदारांचा पक्ष, कधीतरी योग आला मला राष्ट्रवादीला मत मागायचा.
मला एवढंच सांगायचं आहे की आपल्याला लाडक्या बहिणींना विशेष करून माझी विनंती, देवाभाऊची तुम्हाला शपथ आहे की जे देवाभाऊ महाराष्ट्राच्या तमाम 3.5 कोटी बहिणींच्या पाठीमागे उभे राहिले, यातला एकही जण पराभूत होता कामा नये, ह्याची काळजी आपल्याला सर्वांना आणि आपल्या कुटुंबालाही घ्यायला लावायची. फलटण शहराची निवडणूक ही विकासावर नसून व्यक्तिगत टीकेवर या ठिकाणी चाललेली आहे. व्यक्तिगत टीका टिप्पणी ह्याच्यावर चालली. फलटण शहरामध्ये काम काय झालंय 30 वर्षात, जरा जरा तिकडचा जरा गोंधळ कमी करा रे जयकुमार.
हॅलो, कुणीही उठू नका.
जेवण कार्यक्रम झाल्यानंतर होणार आहे. या ठिकाणी दादांचं भाषण आणि या ठिकाणी प्रदेशाध्यक्ष चित्राताई वाघ यांचं भाषण होणार आहे. ए आतले बाहेर या, चला चला सगळे बाहेर या, चला बाहेर या सगळे, सगळे आपल्या इथल्या कार्यकर्त्यांच्या सगळ्यांना बाहेर घ्या, चला लवकर.
हॉलमध्ये जे जे बसले त्यांनाही विनंती करतो की त्यांनी बाहेर यावे. इथं खुर्च्यामध्ये बसायला जागा आहे सगळ्यांना. आत बसलेल्या सर्व कार्यकर्त्यांना बाहेर येण्याकरता विनंती करतो. सर्वजण आत इकडे बसलेल्यांना सुद्धा बाहेर या. ना ना आत जावं, ते माईक ठेवा इथं, आत जावं तुम्ही. मला कल्पना आहे उशीर झालेला आहे, त्यामुळं सर्वांची क्षमा मागतो. ताई, फलटण शहरामध्ये भूतो न भविष्यती असे जवळपास 125 कोटी रुपये देवाभाऊंनी या फलटण शहराला दिलेले आहेत.